सीड बॉल्समध्ये असलेली चिकण माती पाण्याची कमतरता कमी करते आणि पाण्याची धारणा वाढवण्यास मदत करते. एक प्रकारे बियाणे गोळे तयार करणे हा एक प्रभावी मार्ग आहे. जिथे पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी मूळ झाडे लावणे हे पर्यावरण पुनर्संचित करण्यात आणि हवामान बदलास सकारात्मक प्रतिसाद देण्यास मदत करते. त्याचप्रमाणे नवापूर तालुक्यातील चिंचपाडा विसरवाडी येथे लुपिन फाउंडेशन तर्फे डॉक्टर देशबंधू गुप्ता यांच्या पुण्यतिथीनिमित्त 26 जून 2024 रोजी सीड बॉल उपक्रम राबविण्यात आला. यासाठी प्रकल्प व्यवस्थापक सुनील सैंदाने, प्रकल्प समन्वयक दीपक जाधव, जिल्हा प्रशिक्षण समन्वयक कुशाव्रत पाटील, PU व्यवस्थापक प्रशांत देसले, चिंचपाडा PU व्यवस्थापक राजेश्री पाटील विसरवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सीड बॉल उपक्रम राबविण्यात आला. दिवसांदिवस तापमानात वाढ होत आहे. जागतिक हवामान बदल यांचे दुष्परिणाम दिसून येत आहेत. वाढत्या वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. नैसर्गिक समतोल राखला जावा यासाठी शेण मातीपासून तयार करण्यात आलेले मातीचे गोळे, ज्यामध्ये रिठा, हिरडा, शिशू, करंज, अंजन यासारख्या झाडांच्या बिया टाकून एकूण 1400 सीड बॉल चिंचपाडा, 1100 सीड बॉल विसरवाडी या पीयूनी तयार केलेले आहेत. गावातील बेटर कॉटन शेतकरी तसेच गावकरी यांना सीड बॉल उपक्रम विषयी जनजागृती करण्यात आली. तालुक्यातील गाव शेत शिवार फॉरेस्ट जमीन शेतात सीड बॉल ठेवण्यात आले, जेणेकरून जास्तीत जास्त वृक्ष होतील, यांच्या पर्यावरणाला फायदा होईल. यासाठी चिंचपाडा कृषी मित्र, विसरवाडी कृषी मित्र यांनी परिश्रम घेतले. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.